उपवास काळातील चौथा रविवार, तीस मार्च दोन हजार पंचवीस. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. सर्व जकातदार व पापी येशूचे ऐकावयास त्याच्याजवळ येत होते. तेव्हा परुशी व शास्त्रीही अशी कुरकुर करू लागले की, हा पाप्यांना जवळ करून त्यांच्याबरोबर जेवतो. मग त्याने त्यास हा दाखला सांगितला. तो म्हणाला, एका मनुष्याला दोन मुलगे होते. त्यापैकी धाकटा पित्याला म्हणाला, बाबा, मालमत्तेचा माझा वाटा मला द्या. तेव्हा त्यांनी आपल्या संपत्तीची त्याच्यात वाटणी केली. थोडेच दिवसात धाकटा मुलगा सर्व काही जमा करून दूरदेशी निघून गेला आणि तेथे त्याने चैनबाजी करून आपली सर्व मालमत्ता उधळून टाकली. त्यांनी आपली सर्व मालमत्ता खर्चून टाकल्यावर त्या देशात मोठा दुष्काळ पडला. तेव्हा त्याला अडचण पडू लागली. मग तो त्या देशातील एका रहिवास्याजवळ जाऊन त्याच्या आश्रयाने राहिला. त्यांनी त्याला आपल्या शेतात डुकरे चारावयास पाठवले. तेव्हा डुकरे खात असत, त्याच्या शेंगा तरी खाऊन पोट भरावे अशी त्याची इच्छा होई. त्याला कोणी काही देत नसे. नंतर तो शुद्धीवर येऊन म्हणाला, माझ्या वडिलांच्या कितीतरी मोलकऱ्यास भाकरीची रेलचेल आहे आणि मी तर येथे भुकेने मरतो आहे. मी उठून आपल्या बाबांकडे जाईल व त्यांना म्हणेल, बाबा, मी स्वर्गाविरुद्ध व तुमच्याविरुद्ध पाप केले आहे. आता तुमचा मुलगा म्हणून घेण्यास मी लायक नाही. आपल्या एका मोलकऱ्यांप्रमाणे मला ठेवा. मग तो उठून आपल्या बाबांकडे गेला. तो दूर आहे तोच त्याच्या वडिलांनी त्याला पाहिले आणि त्यांना त्याचा कळवळा आला. त्यांनी धावत जाऊन त्याच्या गळ्यात गळा घालून त्याचे मुके घेतले. मुलगा त्याला म्हणाला, बाबा, मी स्वर्गाविरुद्ध व तुम्हाविरुद्ध पाप केले आहे. आता तुमचा मुलगा म्हणून घेण्यास मी लायक नाही. पण वडिलांनी आपल्या दासांना सांगितले, लवकर उत्तम झगा आणून त्याच्या अंगात घाला. त्याच्या हातात अंगठी व पायात जोडे घाला आणि पुष्ट वासरू आणून कापा.
आपण भोजन करून आनंदोत्सव करू, कारण हा माझा मुलगा मेला होता तो पुन्हा जिवंत झाला आहे, हरवला होता तो सापडला आहे. मग ते आनंदोत्सव करू लागले. त्याचा थोरला मुलगा शेतात होता. तो घराजवळ आला तेव्हा त्याने गायनवादन व नृत्य यांचा आवाज ऐकला. त्याने एका चाकराला बोलवून विचारले, हे काय चालले आहे? त्याने त्याला सांगितले, तुमचा भाऊ आला आहे आणि तो तुमच्या वडिलांना सुखरूप परत मिळाला म्हणून त्यांनी भोजन ठरवले आहे. तेव्हा तो रागावला व आत जाईना. म्हणून त्याचे वडील बाहेर आले व त्याची समजूत घालू लागले. परंतु त्याने त्यांना उत्तर दिले, पहा, मी इतकी वर्षे तुमची सेवाचाकरी करीत आहे आणि तुमची एकही आज्ञा मी कधीच मोडली नाही. तरी मला आपल्या मित्रांबरोबर आनंदोत्सव करण्यासाठी तुम्ही कधी करडूही दिली नाही. पण ज्याने तुमची उपजीविका वेश्येंबरोबर खाऊन टाकली तो तुमचा मुलगा आला आहे आणि तुम्ही त्याच्यासाठी पुष्ट वासरू कापले. त्यांनी त्याला म्हटले, बाळा, तू तर माझ्याबरोबर नेहमीच आहेस आणि जे काही माझे आहे ते सर्व तुझेच आहे. तरी उत्सव आणि आनंद करण्यास योग्य आहे, कारण हा तुझा भाऊ मेला होता तो जिवंत झाला आहे, हरवला होता तो आता सापडला आहे. चिंतन. आज आपण उपवास काळातील चौथा रविवार साजरा करीत आहोत, ज्याला लेतारे रविवार म्हणून संबोधण्यात आले आहे. आजच्या दिवसाच्या पवित्र मिसा बलिदान विधीच्या प्रवेश आर्टिकलमध्ये यशयाच्या पुस्तकातील येरुशलेम आनंद कर हे शब्द वापरण्यात आले आहे. उपेक्षित असलेल्या विजयी आनंदाबद्दल चर्च हा दिवस साजरा करते. परमेश्वराने आपल्या एकुलत्या एक पुत्राला आम्हासाठी पाप असे करून क्रुसावर खिळवले व आमचा स्वतःबरोबर समेट घडवून आपणा म्हणून आपण ख्रिस्तामध्ये परमेश्वराची नवीन निर्मिती आहोत. नवीन निर्मितीचे, परमेश्वराच्या प्रेमाचे आणि तारणाच्या आनंदाचे उदाहरण प्रभू येशू ख्रिस्त आपणास आजच्या शुभवर्तमानात देत आहे.
परमेश्वराचे आपल्यावरील विपुल प्रेम आणि त्यांनी आपणास मिळवून दिलेल्या तारणाचा आनंद स्पष्ट करण्यासाठी प्रभू येशू उधळ्या पुत्राचा दाखला देतो. आपला पुत्र चुकला आहे आणि पापांमध्ये भरकटला गेला आहे हे बापाला ठाऊक आहे. तरी बाप आशेने त्याला आपल्या पुत्राचा परतण्याची वाट पाहतो. एक दिवस पश्चातापी अंतकरणाने जेव्हा पुत्र परत येतो तेव्हा बापाचा आनंद गगनात मावेनासा होतो. बाप घोषित करतो की माझा मुलगा मेला होता तो पुन्हा जिवंत झाला आहे, हरवला होता तो सापडला आहे. बाप सर्वांसहित आपल्या मुलाचा परतण्याचा आनंद साजरा करतो. उधळ्या पुत्राप्रमाणे आपण बहकले आहोत का? पापांमुळे आपणास परमेश्वराच्या प्रेमाचा विसर पडला आहे का? परमेश्वर एक दयाळू पिता म्हणून आपल्या परतण्याची वाट पाहत आहे. जीवनाचा खरा आनंद हा परमेश्वरामध्येच आहे हे आपण ओळखावे.